Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात कार आणि कंटेनरचा भीषण अपघात. अपघातात शहापूर ठक्कर कंपाऊंडमध्ये राहणाऱ्या तरुणाचा मृत्यू. शहापूर तालुक्यातील खर्डीजवळ मुंबई नाशिक महामार्गावरील जैन मंदिराजवळ सतरा जुलैला रात्री अडीचच्या दरम्यान नाशिकहून मुंबईकडे जाणाऱ्या मार्गावर स्विफ्ट कारने पुढे असलेल्या कंटेनरला जोरदार धडक दिल्यानं कार चालक गणेश बाळकृष्ण गायकर, वय वर्ष पस्तीस, या युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सदर युवक हा शहापुरातील ठक्कर कंपाऊंड इथं राहत असल्याची माहिती मिळाली. सदर युवकाच्या पश्चात त्याची आई, पत्नी व मुलगा असा परिवार आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते. सदर अपघात प्रकरणी अज्ञात वाहनाविरोधात खर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस तपास सुरू आहे. खर्डी रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात देण्यात आला. Breaking News Marathi, Khardi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.